नाशिकच्या पंचवटीतील रुंगठा बिझनेस प्लाझा इथे दिशा हिअरिंग अँड सोल्युशन हे दालन कार्यान्वित झालंय. नाशिक आणि अहमदाबाद येथील सुप्रसिद्ध डॉक्टर ललित देवरे, ऑडिओलॉजिस्ट, हे श्रवणशास्त्र आणि स्पीच थेरपीमधील विशेषज्ञ आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली दिशा हिअरिंग अँड सोल्युशन कार्यरत राहणार असून या क्लिनिकचे उद्घाटन वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर ललित देवरे हे एकोणावीस वर्षांपासून या क्षेत्रात असून त्यांनी या सेवेबद्दल माहिती दिली आहे.
आहे ना, याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रकारच्या हेअरिंग टेस्ट करतो, ज्याच्यामध्ये P T A, impedance, O E, BERA या टेस्ट या ठिकाणी होतात. आणि त्यात speech therapy, language therapy, voice disorder ह्या आम्ही अ, आमचे अ, प्रशिक्षित ऑडिओलॉजिस्ट आहेत, त्या सगळ्या टेस्ट कंडक्ट करतात. आणि हे चालू झालं आहे नाशिकामध्ये. आमच्या याच्या अगोदरही ब्रांचेस आहेत, पुण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये सुद्धा आहेत, अ, गुजरातमध्येही आमच्या ब्रांचेस आहेत, राजस्थानला, दिल्लीला, या ठिकाणी आमच्या ऑलरेडी ब्रांचेस चालतात. क्लिनिकमध्ये अत्याधुनिक इन्स्ट्रुमेंट्स आहेत, त्याच्यामध्ये अ, तुम्ही बघू शकता, सगळे लेटेस्ट इन्स्ट्रुमेंट आम्ही ठेवलेले आहेत. त्या सगळ्या प्रकारच्या इन्स्ट्रुमेंट, जसं मी तुम्हाला आधी बोललो आहे की पी टी ए जे करतात, ऑडिओमेट्री टेस्ट असतात, इम्पिडन्स ऑडिओमेट्री असतं, अशा सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी ठेवल्या आहेत. सगळ्या अत्याधुनिक आणि क- अ, तंत्रज्ञानाला सारेच अशा गोष्टी सगळ्या आम्ही ठेवलेल्या आहेत. आमच्याकडे एक स्पेशल टेस्ट आहे, डब्ल्यू एच ओने सुद्धा त्याला रेकमेंड केलेलं आहे की नवजात बाळ जे एक दिवसाचं सुद्धा असलं, त्याला ओई टेस्ट असते, ऑटो अकॅस्टिक इमिशन करून टेस्ट असते. ती एक छोटीशी टेस्ट आहे. त्याच्याकरता फक्त एक असतं की बाळ पूर्णपणे रिलॅक्स असला पाहिजे. एक ना लहान प्रोब का बाळाच्या कानामध्ये जाते. ती प्रोब लावल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटामध्ये टेस्टचा रिझल्ट येतो. त्याच्यामध्ये आपण सांगू शकतो बाळकाला की याला फ्युचरमध्ये ऐकण्याचा त्रास असू शकतो किंवा नाही, अशा प्रकारची टेस्ट असते. दिशा हिअरिंग सोल्युशन जे मी स्टार्ट केलंय ना, ते आता ऑलरेडी माझे ऑलरेडी ब्रांचेस तुम्हाला आधी मी सांगितलंय, पण हे माझं होमटाऊन आहे, नाशिक हे माझं होमटाऊन आहे. आणि होमटाऊन पासून मी आता सुरुवात करतो की महाराष्ट्रामध्ये मी माझ्या मॅक्सिमम ब्रांचेस हे करतो. आणि याचं उद्दिष्ट एक आहे की प्रत्येकापर्यंत ही सेवा योग्य प्राईजमध्ये पोचायला हवी. की आजकाल असं की नको खूप जास्त प्राइसिंग, बेसिक जे जनरल लोकच असतात त्यांना सुद्धा या सेवेचा वाप अ, वापर झाला पाहिजे किंवा त्यांना यूज करू शकता अशा प्रकारचा व्हायला पाहिजे. त्याकरता माझं उद्दिष्ट ते राहणार की मॅक्सिमम लेवल उपर आणि मॅक्सिमम स्टेजपर्यंत मी पोहोचू शकतो. नाशिकमध्ये माझं उद्दिष्ट ते आहे की मी कमीत कमी दोन तीन ब्रांचेस अजून प्लॅन करतोय नाशिकमध्ये आणि नंतर संभाजीनगरही माझं नेक्स्ट प्लॅनिंगमध्ये आहे.
दिशा हिअरिंग अँड सोल्युशनमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि थेरपीचा वापर करण्यात येणार आहे. इथे नवीनतम श्रवण पुनर्वसन तंत्राचा देखील वापर करण्यात येईल, असे आशिष सिंग आणि रितेश कुमार यांनी स्पष्ट केलंय.
के साथ खोला है कि जो भी हियरिंग इम्पेयर्ड पीपल हैं, जिनको भी समस्या से प्रॉब्लम है, वो लोग बहुत ज़्यादा सफ़र करते हैं, because इसको लोग निगलेक्ट समझते हैं, वो लोग फोकस में नहीं लेते हैं. किसी को हार्ट की प्रॉब्लम है तो वो उस पर ज़्यादा ध्यान देता है, बट ये हियरिंग की प्रॉब्लम पे नहीं देता है. सो हमारा टारगेट सिंपल ये है, हमारा विजन ये है कि हम लोग सबको अच्छी और प्रॉपर सर्विसेज दे पाएँ हियरिंग और स्पीच के फील्ड में। हम लोग पिछले सत्रह अठारह सालों से इस फील्ड में काम कर रहे हैं और हमारे अहमदाबाद, राजकोट, मुंबई, पुणे, बैंगलोर, चेन्नई, इन सब जगहों पे ब्रांच हैं और हम लोग इसको धीरे धीरे करके पूरा ऑल ओवर इंडिया एक्सपेंशन कर रहे हैं, सो that हम हर किसी को अच्छी और प्रॉपर हियरिंग सर्विसेज दे सकें।
इस इंडस्ट्री से जुड़ा हुआ हूँ और कान की मशीन, सुनने वाली मशीनें तरह तरह के आते हैं। कुछ मशीन जो कान के पीछे लगाया जाता है, उसको बिहाइंड ईयर मशीन बोलते हैं। कुछ मशीन होते हैं जो कान के अंदर स्विच मशीन होता है, कान के अंदर जाता है, जिसको सी आई सी हियरिंग एड बोलते हैं, completely in the canal hearing aid. और कुछ अति सूक्ष्म मशीन होते हैं जो कान के बिल्कुल ही अंदर चला जाता है पर्दा के पास, जिसको इनविजिबल हियरिंग एड बोलते हैं। इसके अलावा आज से साइंस और टेक्नोलॉजी इतना डेवलप कर चुकी है, जो हमारे pass rechargeable hearing ads भी हम लोग रखते हैं, जिसमें बैटरी बदलने की आवश्यकता ना हो। और ऐसे ही मशीन आते हैं जो मोबाइल से कनेक्ट होकर ब्लूटूथ के माध्यम से मोबाइल से कनेक्ट हो जाता है। और यहाँ इस सेंटर में, हमारे सेंटर में इन तरह की सारी मशीनें उपलब्ध कराई।
दिशा हिअरिंग अँड सोल्युशनमध्ये नवजात बालकांसाठी सुद्धा ओ ए ई परीक्षण केले जाते. उद्घाटन शुभारंभ निमित्त विशेष ऑफर ठेवण्यात आल्याचे डॉक्टर ललित देवरे यांनी सांगितलंय.
या ओपनिंगच्या प्रसंगी अ, जे स्टार्ट तीन दिवसाचा फ्री हिअरिंग चेकअप कॅम्प केला आहे, त्यामध्ये सगळ्या टेस्ट फ्रीमध्ये करण्यात येणार आहेत आणि इन्स्ट्रुमेंट बी जे तुम्हाला लागणार आहेत, म्हणजे पेशंट्सला, इंडिव्हिज्युअलला, त्याच्यातही आम्ही डिस्काउंटेबल रेट ठेवलेला आहे. आणि डिजिटल मशीन आम्ही अकरा हजारपासून स्टार्ट केलेले आहेत या ऑफर रेट्समध्ये आणि रिचार्जेबल युनिट्स पण आम्ही ट्वेंटी फाय थाउजंडपासून स्टार्ट केलेले आहेत, जे डिस्काउंटेबल प्राईसमध्ये आहे आणि तीन दिवसाचा कॅम्प आहे. तर मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगू इच्छितो की जितक्या लोकांना याचा लाभ घेता येईल त्यांनी लाभ घ्यावा. सगळ्या टेस्ट फ्री आहेत, त्याच्याबद्दल कुठलाही चार्ज नाही. पण एकच आहे की याला अपॉइंटमेंट सिस्टम आहे, तर तुम्हाला प्रायर अपॉइंटमेंट घ्यावी लागेल आणि मगच यावं लागेल. धन्यवाद.
सूर्यवंशी. हे अ, नाशिकमध्ये नवीनच ओपनिंग झालेले आहे आणि खूप सोयीदार स- आणि उत- उत्कृष्ट आहे असं काय काय हेअरिंग सेंटिंग, दिशा हेअरिंग. तर अ, आणि उद्यापासून दोन तीन दिवस सारखं शिबिर वगैरे आहे, तर अ, येण्याची अ, सेवा होईल तुमची काय आणि अ, रुग्णांनी या सेवेचा फायदा घ्यावा.
दिशा हिअरिंग अँड सोल्युशनमध्ये डिजिटल श्रवण यंत्रे असून नाममात्र दरात ते रुग्णांसाठी उपलब्ध आहेत. शिवाय रिचार्जेबल श्रवण यंत्रे सुद्धा मिळतील. रुग्णांनी या ऑफरचा लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर ललित देवरे यांनी केलंय. भविष्यात दिशा हिअरिंग अँड सोल्युशनला या क्षेत्रातील एक प्रमुख श्रवणशास्त्र आणि स्पीच थेरपी केंद्र म्हणून स्थापित करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. एक सर्वोत्तम सेवा इथे रुग्णांना मिळणार आहे. या उद्घाटन समारंभास वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, हितचिंतक आणि परिवारातील सदस्य उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.